नमस्कार मित्रांनो, आपण आज आलोय शेळ्या चारायला. तर पहा शेळ्या कशा आहेत, आमच्या शेळ्या कशा खात्यात त्या. सध्या पाऊस नाही, वातावरण सगळं धुंदीत आहे. दोन शेळ्या आहेत माझ्याकडं. आंब्याची बाग आहे इथं शेजारीच आपल्या, तिथंच चारतोय मी शेळ्या. या लाईव्हला या पटपट पटपट लाईव्हला या मित्रांनो. आज मी लई दिवसातून लाईव्हला आलेलो आहे. मला कमेंट नाही येत, कमेंट कमेंट करा, कमेंटमध्ये मला कळल. टिपकाय लागले, बारीक पाऊस यायला लागले आता. तुमच्याकडे पाऊस आहे का? कमेंट करा, कमेंटमध्ये कळल मला.